काय म्हणते ग पवनची मम्मी?
हो का, मेहंदी दाखव का तुम्हाला कशी काढते ती.
मेहंदी होय.
हम्म.
मला माहिती आहे दोन हाताने काढते ती, म्हणजे एक हात धरते ती आणि दुसऱ्या हाताने काढते ती.
हो का बघा, हे आहे का,
हां
निघाले का?
हां निघाली का अर्पिता का तुला बाहेर लय हुशार आहे, कसं काय एवढी?
आहे का नाही? गंध गंध ह्याला म्हणायचं गंध.
हां
हा, ह्याच्यावर आपण नाव सुद्धा काढू शकतो आपलं.
आपल्या हाताने, बरोबर का?
हम्म
काय पण मग नॅचरल मेहंदी बरं का पण ही, का नाही?
हम्म कमी पडलं की हो का, आ, तुम्हाला दाखवू का अजून?
दाव बरं.
अजून मोडायचं असं.
हां
अरे हा, बरं हे हो का, ते म्हणू नको किती गडद लागते हो.
हां
खेळण्यातली मेहंदी अशी असते.
खेळण्यातली मेहंदी असते होय, पण छान आहे का काय पण म्हणा अर्पिता.
हा, अजून तोडायची निघते हो का, तोड जसं तोडत तसं निघते हो का, निघाले का?
होय अगं अर्पिता, ही कसली मेहंदी म्हणायचं आता रानातली?
दुधानी मेहंदी.
दुधानी मेहंदी, ती फक्त अं, रानातच भेटते, बरोबर आहे.
हम्म. मी हे काढलंय दिसलं.
हा हे काढलं ती बरोबर आहे अर्पिता म्हणून काढलं का नाही? लय हुशार आहे का अर्पिता तू खरंच.
हम्म. परत मग ही टिपका असं जोडायचं.
हा जोडल्यावर मग हे तयार होतंय ना.
हम्म.
हा मी पण हुशार आहे का नाही, न सांगता समजून घेतोय.
मग.